बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या मारोड येथील जिल्हा परिषद शाळेत पूर्वी कार्यरत असलेल्या शिक्षकाला एका प्रकरणात शिक्षण विभागाने निलंबित केले आहे. त्यानंतर त्या शाळेचा शिक्षणाचा प्रभार हा तात्पुरत्या स्वरूपात संग्रामपूर येथील एका सेवानिवृत्त शिक्षकाकडे देण्यात आला आहे. दरम्यान आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या, शाळा पूर्ववत सुरू झाल्या, मात्र मारोड जिल्हा परिषद शाळेत शिक्षण विभागाकडून अद्याप कोणताही शिक्षक उपलब्ध करून दिला नसल्याने येथील विद्यार्थी आज रोजी शिक्षणापासून वंचितच राहत असल्याचे भीषण वास्तव समोर आले आहे. या सर्व प्रकाराला वैतागलेल्या पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन थेट शिक्षण विभागातच विद्यार्थ्यांची शाळा भरवली. याबाबत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व पालकांनी गट शिक्षण अधिकारी संग्रामपूर यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला, परंतु शिक्षण विभागाच्या उदासीन धोरणामुळे मारोड येथील जिल्हा परिषद शाळेला अद्यापही पूर्णवेळ शिक्षक नियुक्त करण्यात आलेला नाही. काही दिवसांपूर्वी निलंबित झालेले शिक्षक महेंद्र रोठे यांच्या कारकिर्दीत शाळेची भरभराट होऊन या शाळेने डिजिटल शाळा म्हणून जिल्ह्यात तिसरा नंबर पटकावला आहे. परंतु काही कारणास्तव सदर शिक्षकास शिक्षण विभागाने निलंबित केले आहे, परंतु त्यांच्या जागी अद्यापही नवीन पूर्ण वेळ शिक्षकाची नियुक्ती न केल्याने विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असून याकडे शिक्षण विभागाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी देखील करण्यात येत आहे. दरम्यान मारोड येथील संतप्त पालकांनी 1 जुलै 2024 रोजी शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनात मुलांची शाळा भरविली, मात्र या ठिकाणी शिक्षण विभागातील एकही अधिकारी हजर नसल्याने नागरिक संतप्त झाल्याचे दिसून आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या या आंदोलनात सहभागी झालेल्या काँग्रेस नेत्या स्वातीताई वाकेकर यांच्यासह काँग्रेस पक्षाचे तालुका कमिटी अध्यक्ष राजेंद्र वानखडे यांनी शिक्षणापासून वंचित राहत असलेल्या त्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात शिक्षण विभागावर रोष व्यक्त करत विद्यार्थ्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
संग्रामपूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषदच्या शाळेत एकूण 80 शिक्षकांचे पद रिक्त आहेत आणि शासन आता आजचा शाळेचा पहिला दिवस वास्तविक पाहता जिल्हा परिषदेमध्ये वर्ग 1 मध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महिन्यापासून प्रक्रिया सुरू होते. त्यांचे आधार कार्ड लिंक करणे, त्यांना शाळेत त्यांच्या प्रवेशासाठी घरोघरी जाऊन त्यांची प्रवेश नोंदणी करणे अशा पद्धतीचा कार्यक्रम सुरू होता. पण मागील काळामध्ये शासनाचं धोरण जे प्राथमिक शाळा बंद करण्याचं आहे, तशाच पद्धतीच्या त्या पावलावर पाऊल हे सरकार टाकत आहे का, अशी शंका या ठिकाणी निर्माण होत आहे. कारण हे चिमुकले पोरं की जे गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे मुलं आहेत, हे महागड्या शाळेमध्ये शिक्षण घेऊ शकत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आज पहिल्या दिवशी त्यांनी कोणाकडे जायचं, पालकांनी शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना कोणाच्या भरोश्यावर न्यावं, हा एक या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे. आम्ही शासनाला एक विनंती करतो की चिमुकल्यांच्या भविष्याबद्दल आपण खेळ करू नये आणि संग्रामपूर पंचायत समिती अंतर्गत ज्या काही मारोडसारख्या शाळा असतील की जिथे शिक्षक कमी आहेत तिथं त्वरित शिक्षक देण्यात यावे, अन्यथा आम्ही जिल्हा परिषदमध्ये शाळा भरू अशी आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगू इच्छितो. आणि जर शासन या अशा पद्धतीने शाळा बंद करण्याचा जर डाव जर करत असेल तर निश्चितच आम्ही शासना विद्यार्थ्यांसाठी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.